नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी जेवताना तोंडी लावण्यासाठी कैरीचे दोन प्रकार बनवणार आहे. तर इथे मी अर्धी कैरी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे अशा पद्धतीने. तर याच्यामध्ये आता मी अर्धा चमचा हळद वापरते, अर्धा चमचा मीठ. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही अशी कैरी आपल्याला जेवताना खायला खूप छान लागते, अगदी चटकदार कैरी तयार होते आणि अगदी झटपट आणि सोपी रेसिपी आहे. तर आपल्याला ही पाच मिनिट एका साईडला ठेवायची आहे अशीच. तर इथे मी दुसऱ्या पद्धतीने कैरी बनवत आहे. तर ही अर्धी कैरी आहे आणि चिरून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचा मीठ, इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता हेही आपल्याला छान मिक्स करायचं आहे. तर एक पाच ते दहा मिनिटांनी याला छान पाणी सुटलं जातं, त्याच्यासाठी आपण एक पाच मिनिट असंच ठेवायचं आहे साईडला, म्हणजे छान पाणी सुटलं जाईल. तर इथे मी एक तडका पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेलही चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता कैरीवर टाकण्यासाठी तडका तयार करायचा आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकते. इथे बघू शकता मोहरी चांगली फुललेली आहे. त्यामध्येच आपण अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरंही चांगलं फुललेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा मेथी दाणे टाकायचे आहेत. हे छान आपण परतून घ्यायचं आहे. यानंतर आपण याच्यामध्ये अशा पद्धतीने लसूण ठेचून घेतला आहे. मी एक दहा पंधरा पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत, या याच्यामध्ये टाकायच्या आहेत. लसूणही छान परतून घ्यायचा आहे.
तर इथे सर्व छान परतलेलं आहे. हेही आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. गरम गरम असताना कैरीवर नाही घालायचं. तर आता हे मी थंड करण्यासाठी ठेवत आहे. पाच मिनिट झाले आहेत, याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि हा तडका आपण तयार केलेला हाही थोडासा थंड झालेला आहे. तर आता आपण याच्यावरती घालायचा आहे हा तडका. जेवढा आवडतो तेवढा घालायचा. मेथ्यामुळे अगदी खमंग अशी ही कैरी तयार होते आणि याच्यामध्ये आपण लसूणही घातला आहे, तर अगदी चटकदार कैरी तयार होते. तर अशा पद्धतीची जी कैरी आहे ती आपण जी मुलं तिखट खात नाहीत, लहान मुलं, त्यांना देऊ शकतो. अगदी चटकदार तयार झालेली आहे. आता इथे मी दुसरी कैरी घेतलेली आहे, यालाही थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता हा जो शिल्लक राहिलेला तडका आहे तो आपण याच्यावरती घालायचा. छान मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी छान वास सुटलेला आहे. अगदी झटपट होते आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी अशी चटकदार छान वाटते खायला. तर ही छान मिक्स झालेली आहे. तर मी आता हे सर्व करण्यासाठी घेत आहे. इथे बघू शकता किती छान चटकदार कैरी तयार झालेली आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अशी कैरी खायला छान वाटते जेवताना. आणि या दुसऱ्या बाउलमध्ये ही जी आपण तिखट न टाकलेली कैरी आहे ती सर्व करते. इथे बघू शकता आपल्या दोन्ही प्रकारच्या कैरी तयार झालेल्या आहेत आणि अगदी झटपट तयार होतात आणि जेवताना अशी तोंडी लावण्यासाठी आपल्याला छान वाटतं. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.